Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. भक्तजन हो, मी तुम्हाला आज एक छोटासा मंत्र सांगणार आहे. त्या मंत्राच्या प्रभावामुळे शत्रूचा नाश होतो आणि आपल्या सर्व अडचणी दूर दूर होतात. भक्तजन हो, आपण आपल्या देवघरात रोज सकाळ आणि संध्याकाळी दिवा अगरबत्ती लावतो तेव्हा आपल्याला दिवा लावताना हा मंत्र म्हणायचा आहे. चला तर मग बघूया कोणता आहे तो मंत्र. दिवा लावताना करा या एक मंत्राचा उच्चार, तुमचे कल्याण आणि शत्रूच्या बुद्धीचा होईल नाश. खूप कष्ट करूनही बाधा दूर होत नसल्यास या अडचणी दूर करण्याचा सर्वात चांगला उपाय म्हणजे सकाळ संध्याकाळ पूजा करणे. घरामध्ये आपल्या कुलदेवतेचे स्मरण करून त्यांची नियमितपणे पूजा करावी. खूप सविस्तर पूजा करणे शक्य नसल्यास कमीत कमी एक दिवा अवश्य लावावा. मान्यतेनुसार दिवा लावताना एक खास मंत्राचा उच्चार केल्यास कुलदेवतेच्या कृपेने व्यक्तीचे कल्याण होऊ शकते. दिवा लावताना करा या मंत्राचा उच्चार. शुभम शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदाम शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्याला नमस्कार करून या मंत्राचा जप केल्याने घरामध्ये सर्व काही शुभ घडते, सर्वांचे कल्याण होते, चांगले आरोग्य मिळते, धनसंपत्ती वाढते, शत्रूच्या बुद्धीचा विनाश होतो. तर भक्तजन हो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कॉमेंट नक्की करा आणि चॅनेल आणि असेच रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.